गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? तर बऱ्याच दिवसांनी मी आले परत तुमच्याशी बोलायला. तो आजी भाजी बनवून घेते आणि तुमच्याशी बोलायचं आहे. आता इकडे बरंचसं काय काय चालू आहे, ट्रम्प सरकारचं डिपोर्टेशन चालू आहे इंडियन लोकांचं. तर आमचा काय status आहे, आमच्या बाबतीत काय आहे होणार आहे ते सगळं सांगणार आहे. आज बोलूया आपण थोडंफार. आज मी बनवते पण मटकीची उसळ. छान मोड आलेत मटकीला. सो मटकीची उसळ बनवते, फोडणीला घालते आणि तुमच्याशी बोलते. सो आत्ताच 104 भारतीय लोकांना डिपोर्ट केलं इथून प्लेननी आणि त्यांना ज्या अवस्थेत नेलं, लोकांचे इंटरव्ह्यूज वगैरे पाहिले मी सुद्धा, की पायात बेड्या वगैरे घालून बराच वेळ उठायला नाही त्यांना वगैरे असं सगळं चालू होतं. सो ते इलिगल मायग्रंट्स जे पण देशाचे आहेत, दुसऱ्या कुठल्याही, भारत असं नाही, कुठल्याही देशाचे आहेत, त्यांच्या सगळ्यांसाठी तो लॉ आहे आणि त्याप्रमाणेच त्यांना ते डिपोर्ट केलं गेलं आहे. आणि जास्त करून इकडे मेक्सिकन, नंतर व्हेनेझुएला वगैरे अशा लोक इकडचे जास्त आहेत इथे. सो त्यांचंसुद्धा चेकिंग होतं आहे. माझ्या एरियात म्हणाल तर अजून तसं चेकिंग ॲज सच मी बघितलेलं नाही आहे. भूक लागली होती ॲक्च्युली. स्ट्रॉबेरीज इकडे खूप छान मिळतात, लाल लाल. आपले महाबळेश्वरचे कसे स्ट्रॉबेरी आहेत, खूप छान गोड पण असतात. तर बरेचसे हॉटेल किंवा ह्याच्यामध्ये ते लोक जसं आपल्याकडे आपण यूज करतो तसं हे कामगारांना जे मायग्रंट असतात त्यांना कमी पैशावर थोडंफार हे करतात आणि त्यांनाही सेटल व्हायचं असतं. म्हणजे ते कधी 5 वर्ष किंवा 6 महिन्यापूर्वी आलेले किंवा 1 वर्ष किंवा 10-20 वर्षापूर्वी आलेले सुद्धा आहेत. सो सगळ्यांनाच ट्रम्प सरकार ते आता परत पाठवत आहे. सो आज बोलूया थोडंफार त्याबद्दल. आणि ह्या आठवड्यात व्हॅलेंटाईन डे वीक आहे, शाळेमध्ये पण काय काय सेलिब्रेशन होतं, तर सगळं आता बोलूया तुमच्याशी. चला चला तिकडे जाऊन बोलूया. सो अमेरिकन शाळामध्ये दरवर्षीप्रमाणेच व्हॅलेंटाईन डे जोराशोरात साजरा करतात. त्यांनी आम्हाला लिस्ट पाठवली होती शाळेतल्या वर्गातल्या मुलांची. त्याच्याप्रमाणे लिस्टप्रमाणे आम्ही गिफ्ट घेतले. अद्वैतने चूज केले त्याला कोणते द्यायचे आहेत कोणाला त्याप्रमाणे, आणि पॅक केले त्यांना छानपैकी कॅरी बॅग्स त्यांच्या गिफ्ट वगैरे आणून आणि पॅक केले सुंदरपणे. आणि त्यांना आम्ही शाळेत जाऊन देऊन आली रिसेप्शनला. आणि बाकी काही कोणाला वर्गाबाहेरच्या मित्रांना देण्यासाठी काही पैसे पाठवायचे होते, ते पण पाठवले आम्ही. चला बोलूया. तर पिल्लू गेला आहे शाळेला, त्याला व्हॅलेंटाईनचं वगैरे इथे सेलिब्रेशन जोरात असतं. मागच्या वर्षी मी दाखवलं होतं, यावर्षी आहे. भरपूर सारे गिफ्ट घेतले, त्याच्यात टाकते तुम्ही व्हिडिओसुद्धा. गिफ्ट घेतले थोडेफार, शाळेत पाठवले. आणि आज पिल्लू गेला आहे टी पार्टीसाठी. त्याच्या शाळेमध्ये टी पार्टीचं इन्व्हिटेशन आलं होतं त्याला. म्हणजे जी मुलं अभ्यासात चांगली आहेत किंवा त्यांच्या बिहेवियरमध्ये चांगलं वर्तन असतं त्यांच्या शाळेमध्ये, त्या मुलांसाठी प्रिन्सिपल त्यांना बोलवतात, त्यांच्यासोबत ब्रेकफास्ट करतात, टी, स्नॅक्स किंवा काही ज्यूस वगैरे, त्यांच्याशी हितगुज करतात. म्हणजे थोडक्यात सांगायचं, मुलांना ॲप्रिशिएट करतात. सो ते आहे. आज तर पिल्लू तिकडे गेला आहे. माझं जेवणाची तयारी आहे, आता भाजी वगैरे बनवेल तोपर्यंत पिल्लू यायची वेळ होईल, म्हटलं तुमच्याशी बोलूया आज. तर आजकाल हे डिपोर्टेशनचं चालू आहे. ट्रम्प गव्हर्नमेंट आल्यापासून त्यांचे वेगवेगळे रूल्स आहेत. भरपूर लोकांना ऐकतो आहे की India मध्ये गेलेत, 40 लाख दिले आहेत, 50 लाख दिले आहेत, 60 लाख दिले आहेत एजन्सीजला आणि ते इकडे येण्यासाठी. आणि इकडे येऊन काहींना 6 महिनेच झाले होते, 3 महिने, तर काहींना 15, 20, 30 वर्ष. तर हे लोक जे आहेत ते proper visa, proper documentation, proper गव्हर्नमेंटची permission न घेता वेगळा रूट, डॉंकी रूट, जो मागे पण मी एक खूप आधी मागच्या वर्षी व्हिडिओ बनवलेला, तो रूट घेऊन म्हणजे मेक्सिको असं इकडे तिकडे सगळीकडे असे फिरत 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 येतात आणि मेक्सिको किंवा कुठल्याही इथल्या देशाकडनं बॉर्डर क्रॉस करतात ती फेन्स त्यांचे आणि ते करून येतात. ते इलिगल मायग्रंट्स असतात ज्यांच्याकडे प्रॉपर व्हॅलिड व्हिजा नसतो, प्रॉपर डॉक्युमेंटेशन नसतात. मग तो एक सिंगल माणूस पण असतो किंवा पूर्ण परिवार, जसं एक गुजराती परिवार आपला बघितला होता 2 वर्षापूर्वी, म्हणजे ते गोठून त्यांची डेथ झाली होती. सो असे लोक इथे येतात. काही लकी असतात जे क्रॉस करून येतात, काहींना म्हणजे त्रास झाला काय तर त्यांना तिथेच सोडून देतात, त्यांचं काय होतं माहीत नाही. सो अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. सो अशा लोकांना आता ट्रम्प गव्हर्नमेंट आल्यापासून त्यांनी शोधायला सुरुवात केली आहे. ज्या एरियामध्ये जास्त त्यांना माहिती आहे डॉक्युमेंटच्या थ्रू आणि सगळ्या थ्रू, सो ते शोधतात त्यांना आणि त्यांना कुठलाही त्रास न देता फक्त त्यांना नेतात, त्यांना सांगतात की तुम्हाला आम्ही परत पाठवतो आहे. सो असं इथे चाललेलं आहे. आणि एक प्रकारे मी म्हणेल की जे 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 पण देशाचे लोक आहेत ज्यांच्याकडे व्हॅलिड डॉक्युमेंट नाही, विजा नाही आहे, त्यांनी नकोच यायला. कोणीही असो, आपल्या देशाचे पण भरपूर लोक मला विचारतात, भरपूर मेसेज आले की कसं यायचं, आम्हाला नोकरीसाठी यायचं आहे तिकडे, कसं यायचं काय, किंवा मग तुमचा स्टेटस काय, तुम्हाला काय अजून पाठवलं नाही, तुम्हाला बाहेर काढलं नाही का, असंही विचारतात. सो आमच्याकडे प्रॉपर डॉक्युमेंटेशन आहे, प्रॉपर विजा आहे, प्रॉपर इंटरव्ह्यू सगळं देऊन आम्ही प्रॉपर व्हॅलिड विजावर इथे आलो आहे काम करण्यासाठी आपल्या भारतीय कंपनीसाठीच. सो आम्हाला तो प्रश्न नाही. हां, जेव्हा आमचा विजा संपेल किंवा आमचं पिरियड संपेल काम करण्याचा इथे, तेव्हा आम्ही परत जाणार. पण तसं आम्हाला धोका काही नाही आहे सध्या. सो आम्ही अशा ह्याच्यामध्ये येत नाही. आपण प्रॉपर क्लीन, व्हाईट क्लीन असतो लोक. <laughs> सो आम्हाला असं काही धोका नाही आहे. So we are here, आमचं काम आम्ही करून मग जाणार. सो असं आहे इकडे. आणि डिपोर्टेशन होतं आहे, पण जे पण लोकं असतील किंवा तुमची मुलं किंवा अजून कोणी जर येण्याचे ॲस्पिरंट असतील इकडे यायचे, तर त्यांनी प्रॉपर आणि योग्य त्यांचं शिक्षण असेल तरच या. जे प्रॉपर विजा मिळाला, प्रॉपर परमिशन मिळाली तरच या. नाहीतर उगाचच काही अट्टहास करून ते 40-50 लाख रुपये तुम्ही इथे येण्यासाठी घालवाल ना, त्याच्याऐवजी ते पैसे वापरून तुम्ही तुमचा तिथे बिझनेस काढाल. नाही बिझनेस काढला, तेवढे पैसे असतील तर ते बँकेत ठेवलेत ना, तरी पण तुम्हाला त्याच्या व्याजावर सुद्धा जगता येईल, जे इथे येऊन तुमचे हाल जीवाचे होणार आहेत ते वाचतील. तर जो कोण असं असेल तर त्यांना सांगा, प्लीज असं काही करू नका, इकडे येण्याचा अट्टहास करू नका. जर विजा व्हॅलिड असेल, प्रॉपर डॉक्युमेंटेशन असेल, गव्हर्नमेंटची परमिशन असेल तरच या. आणि जे आई बाबा मुलांना वगैरे पॅरेंट्स जे भेटायला येतात, आता नवीन रूलप्रमाणे त्यांनी येतानाच तुमचं रिटर्न तिकीट, म्हणजे आधी कसं, सो तुमचं रिटर्न तिकीट तुम्ही येतानाच कन्फर्म करून या, म्हणजे तुम्हाला इथे येताना पोर्ट एंट्रीला वगैरे त्रास होणार नाही. सो आजचा भाग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि thank you so much for watching. Take care.